आपल्यावर पलटवार केलेला आहे. ते म्हणलं की जावेद मियादादला घरी बोलवणारे कोण होते, असं एक.
हो, आम्ही बोलावलं ना. javed miandad हे स्वतः बाळासाहेब, devendra fadnavis हे अर्धवट ज्ञानी आहेत. मुळात संपूर्ण भाजपा हा अर्धवट ज्ञानी आहे. त्यांच्या गुडघ्यात सुद्धा मेंदू नाही भाजपच्या. काही लोकांच्या गुडघ्यात मेंदू असतो, तो गुडघ्यात सुद्धा नाही. त्यांनी मी तयार केलेला ठाकरे चित्रपट पाहायला पाहिजे. त्यांनी balasaheb thackeray माननीय हिंदुहृदय सम्राट यांच्या त्या काळातल्या मुलाखती समजून घ्यायला पाहिजे. ते पुस्तक जे आहे एकवचनी, त्यात बाळासाहेबांनी भूमिका स्पष्ट मांडलेली आहे. dilip vengsarkar, क्रिकेटपटू dilip vengsarkar हे जावेद मियादादला घेऊन अचानक matoshree वर आले. आणि javed miandad का आले होते? बाळासाहेबांना विनंती करण्यासाठी आले होते. काय विनंती करायला आले होते? की भारत पाकिस्तान क्रिकेट मॅचेसला विरोध करू नका, पुन्हा मॅचेस सुरू करा. बाळासाहेबांनी तोंडावर काय सांगितलं? काय सांगितलं? दहशतवाद आणि क्रिकेट एकत्र चालणार नाही. terrorism अँड क्रिकेट हे एकत्र चालणार नाही. जोपर्यंत kashmir मध्ये पाकिस्तानचा रक्तपात जो सुरू आहे के सुरू तो थांबत नाही तोपर्यंत मी भारत पाकिस्तान क्रिकेटला परवानगी देणार नाही. मिस्टर फडणवीस, तुमच्या narendra modi सारखं शेपूट नाही घातलं बाळासाहेबांनी प्रेसिडेंट ट्रम्प समोर किंवा पाकिस्तान समोर किंवा चीन समोर. हा, operation sindoor च्या वेळेला काय म्हणाले मोदीजी? रक्त आणि पाणी एकत्र चालणार नाही, वाहणार नाही. आणि आता क्रिकेट चालतंय. बाळासाहेबांनी तोंडावर सांगितले मियादादला, चाय पिया और निकल जाओ. तू या घरात पाहुणा म्हणून आलायस, हा चहा प्यायचा बरं का, आणि निघून जायचं. हे तुम्ही दिलीप वेंगसरकरांना विचारू शकता काय झालं ते. devendra fadnavis हे खरोखर राष्ट्रभक्त आणि हिंदुत्ववादी वगैरे असतील आणि maharashtra तल्या ज्या महिलांनी आपलं कुंकू पुसलं त्या कुंकवाची त्यांना कदर असेल तर ते अशी विधानं करणार नाहीत. javed miandad, javed miandad, अरे सोड ना, आताच बोला हो.
त्यांचं म्हणणं एकदा उद्धव ठाकरेंनी उद्धव ठाकरे आरसा पाहावा नंतर बोलावं.
हो आरसा आहे, तुम्ही आरशाची फॅक्टरी काढली आहे ना बेल्जियमला जाऊन, बेल्जियमला चांगले आरसे मिळतात. आरशाची फॅक्टरी यांची आहे ना भाजपवाल्यांची, पहा नागडे दिसाल तुम्ही त्याच्यामध्ये, त्यांचा आरसा आहे, पहा तुम्ही नागडे दिसाल स्वतः, नागडे पाहाल. काय सांगताय तुम्ही? पाकिस्तान बरोबर क्रिकेटला तुमचा पाठिंबा आहे का एवढं सांगा, होय की नाही? हे फालतू javed miandad निकोण वासिम अक्रम विक्रम बोलू नका.
शेपूट घातल्या भारतीय जनता पक्षाने पाकड्यांसमोर पैशासाठी. हे काय तुम्ही कोणाची तरफदारी करताय devendra fadnavis? हा, कोणाच्या लाडक्या बहिणींना काल काहीतरी राख्या बांधून घेतल्यात? ज्यांनी सव्वीस महिलांनी कुंकू पुसलं त्या तुमच्या लाडक्या बहिणी नाहीत पहलगावमध्ये? भारतीय जनता पक्ष म्हणजे खोटेपणाची फॅक्टरी आहे. जावेद मियादादचा विषय किती वर्ष काढताय? आताच बोला हो. पंडित नेहरू काढतायत साठ वर्षापासून, javed miandad काढतायत चाळीस वर्षापासून. स्वतःचं बोला, स्वतः तुम्ही उघडे नागडे पडलेले आहेत ते पहा.
सर, बोगस महिलांचा सुळसुळाट झालेला आहे.